नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुड नाईट लिक्विडच्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी एक उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असे बॉक्स असतील तर तुम्ही सुद्धा असा वापर याचा नक्कीच करून बघा. आता आपण हा बॉक्स व्यवस्थित असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण कैची घेऊया. कैचीने इथे आपण हा व्यवस्थित सर्व बाजूने कट करून घेऊया. याचा जो झाकणाचा भाग आहे तो आपण या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता तो सर्व बाजूने व्यवस्थित असा कटसुद्धा करून घेतलेला आहे. कट करून झाल्यावरती आता हा बॉक्स आपल्याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी एक कापड घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं डिझाईन असलेलं कापड तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर क्राफ्ट पेपर असेल तर त्याचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. गिफ्ट पेपरसुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. आता हे कापड आपल्याला या बॉक्सच्या साईजचं कट करून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला बॉक्सला लागणार आहे तेवढा आपण येथे कट करून घेऊया. या पद्धतीने इथे मी हे कापड आता कट करून घेतलेलं आहे. आता हे कापड आपल्याला या बॉक्सला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी फॅब्रिक ग्लूचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर फॅब्रिक ग्लू नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही फेविकॉलचा सुद्धा वापर करू शकता. आता हा ग्लू लावून आपण बॉक्सला हे कापड लावून घेणार आहोत. या पद्धतीने येथे मी पटापट सर्व बाजूने हे कापड लावून घेत आहे. अशा प्रकारे खालच्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित आपल्याला कट करून चिकटून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूचे एक्स्ट्राचं कापड सुद्धा आपण या पद्धतीने आतल्या बाजूला फोल्ड करून चिकटून घेतलेलं आहे. सर्व बाजूने कापड व्यवस्थित चिकटून झालेलं आहे. आता हा बॉक्स आणखीन डेकोरेट करण्यासाठी मी डिझाईन असलेला अशा प्रकारचा हा टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या बॉक्सला वरच्या आणि खालच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही कलरफुल लेस सुद्धा लावू शकता. आता हा टेप आपण लावून घेतलेला आहे. आता याला आणखीन डेकोरेट करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. स्केच पेन आपण घेऊन या फुलांना या पद्धतीने आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसे कलर करायचे असतील तसे कलर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे ज्या प्रकारचे कापड असेल त्या पद्धतीचे कलर तुम्ही घेऊन या पद्धतीने याला डेकोरेट करू शकता. अशा पद्धतीने हा बॉक्स आपण डेकोरेट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे डेकोरेट करून घेतलेला हा बॉक्स किंवा ऑर्गनायझरही तुम्ही म्हणू शकता. तो कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आपण ग्लूच्या बॉटल्स, ब्रश, कलरफुल पेन ठेवू शकतो किंवा पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग तुम्ही करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही पावडरचे डबे, लिपस्टिकसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायला आवडेल ते तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारचे हे बॉक्स तुम्ही सुद्धा टाकून न देता त्याचा या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे वापर तुम्ही करून बघा. आणि अशाच प्रकारचे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या लेदरच्या शूजसाठी आहे. असेही शूज ज्यावेळेस आपण नवीन घेऊन येतो त्यावेळेस त्यांना खूप छान चमक असते, पण वापरल्यानंतर जुने झाल्यानंतर त्यांची चमक निघून जाते. आणि अशा वेळेस आपल्याकडं shouse polish करण्याची क्रीमही नसेल तर आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी वॅसलीन घेतलेलं आहे. वॅसलीनचा वापर इथे आपण शूजला चमकवण्यासाठी करणार आहोत. त्यासाठी इथे मी कॉटन घेतलेलं आहे. कॉटनच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडंसं वॅसलीन आपल्याला घ्यायचं आहे आणि ते या पद्धतीने शूजला लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे सर्व बाजूने ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही शूजला ते व्यवस्थित सर्व बाजूने अगोदर लावून घ्यायचं आहे आणि नंतर ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं वॅसलीन जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी दोन्ही शूजला वॅसलीनने पॉलिश करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अगोदर शूज कसे दिसत होते आणि आता कसे दिसत आहे ते बघा, किती छान चमक आलेली आहे.